नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज मी थोडंसं कंत्राटी पद्धतीने जी शिक्षक भरती केली जाणार आहे किंवा सध्या कंत्राटी पद्धतीने जी शिक्षक भरती केली जात आहे तर त्या संदर्भामध्ये बोलणार आहे. काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, यामध्ये मी दोन्ही म्हणजे नाण्याची दुसरी बाजू देखील मांडणार आहे. आता मागे मी एक व्हिडिओ बनवला होता की केसरकर सरांनी किंवा आपले म्हणजे जे आपले शिक्षण मंत्री आहेत त्यांनी फक्त सिंधुदुर्ग पुरताच हा निर्णय घेतला वगैरे, पण त्यानंतर अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं की नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये या गोष्टी लागू करणार. मग जर कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती जर पूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू केली तर त्याचे कोणते दोन्ही साईड सांगणार आहे मी, पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही साईड मी यामध्ये सांगणार आहे. बरेचसे जण यामुळे खुश आहेत, बरेचसे जण नाखुश आहेत, तर ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात सुरुवातीला काल जेव्हा सांगली जिल्हा परिषदेमध्ये सेवानिवृत्त शिक्षक भरती केली किंवा त्याची यादी बघितल्यानंतर खरंच कुठंतरी दुःख झालं की जर सेवानिवृत्त तुम्ही ज्यांना पेन्शन आहे ऑलरेडी असे सेवानिवृत्त शिक्षक घेताय त्यापेक्षा मग कंत्राटी भरती का करू नये, कंत्राटी भरती घ्या आणि त्यांना कायम करा. या गोष्टीवर आम्ही येऊन पोहोचलो की जर तुम्ही सेवानिवृत्तांना तिथं घेताय तर मग तिथं तुम्ही कंत्राटी घ्या. आणि कंत्राटी भरतीला मागेच मी म्हणजे कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरतीला मी मागच्या व्हिडिओमध्ये कुठेतरी विरोध करताना दिसले, तर ते का ते पण मी सांगणार आहे. आता बघा, जर तुम्ही सेवानिवृत्त भरत असाल तर मग आमचे विद्यार्थीच भरा, जे B.Ed B.Ed बेरोजगार आहे, ज्यांचं TET आहे नाही आहे त्यांना घ्या, सेवानिवृत्तांना घ्यायची गरज नाही. कारण नवीन जे शिक्षक आहेत जरी ते प्रशासनामध्ये नवीन आलेले असले तरी पण ते नवीन नाही आहेत, त्यांना भरपूर म्हणजे बाहेरच्या शाळांमध्ये भरपूर त्यांनी एक्सपिरियन्स घेतलेला आहे. कारण बऱ्याच जणांचे वय अगदी 30 प्लसच आहेत, जवळ 30-35 प्लस आहेत, त्यामुळे असं काही नाही आहे की ते नवखे आहेत म्हणून. ही पहिली गोष्ट. आता तो कंत्राटीचा निर्णय आहे त्याबद्दल बोलते मी थोडंसं की आता कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती केली जावी यासाठी किंवा D.Ed B.Ed बेरोजगार जे आपले तरुण आहेत किंवा जे D.Ed B.Ed बेरोजगार विद्यार्थी आहेत त्यांची त्या त्या जिल्ह्यामध्ये भरती प्रक्रिया व्हावी किंवा सिंधुदुर्गमध्ये भरती प्रक्रिया व्हावी यासाठी काही दिवसांपूर्वी सिंधुदुर्गमध्ये एक आंदोलन छेडलं गेलेलं होतं. तर त्या आंदोलनामध्ये नंतर काय झालं तर त्याचं मी तुम्हाला त्याबद्दल मी व्हिडिओ बनवला होता, परंतु त्यामधल्या काही अपडेट कळालेल्या आहे की तो जो निर्णय आहे तो फक्त सिंधुदुर्ग पुरता नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देखील लागू करण्याचा मानस शासनाचा आहे. तर बघा काय निर्णय आहे की जे लोकलचे D.Ed B.Ed अभियोग्यताधारक आहेत त्यांना शिक्षक कंत्राटी शिक्षक म्हणून सामावून घेणं आणि त्यानंतर त्यांना शिक्षण सेवक म्हणून त्यांना प्रशासनामध्ये सामावून घेणं. जर कंत्राटी पद्धतीमध्ये त्यांना शिक्षक म्हणून घेतलं तर त्यांना पुन्हा काढता येणार नाही असा तो निर्णय आणि त्यांना 15,000 रुपये मानधन राहणार आहे. तर बघा मित्रांनो, आता बघा किती दोन वेगवेगळ्या टोकाचे निर्णय बघा. एकतर शिक्षक भरती भरपूर वर्षाची होत नव्हती, ती शिक्षक भरती केली, त्यामध्ये अगोदर TET CTET qualified स्टुडंटला संधी, त्यानंतर मग टेट घेतली. अशा दोन परीक्षा पात्र उमेदवार आपल्या स्वतःच्या शहरापासून, गावापासून, जिल्ह्यापासून 500, 600, 1000, 1200 किलोमीटर दूर शिक्षण सेवक म्हणून जॉईन झालेले आहेत. त्यानंतर दुसरा निर्णय असा दिला जातो की आता यापुढे त्या त्या जिल्ह्यातील शिक्षक 15,000 मानधन तत्वावर कंत्राटी म्हणून घेणार आणि त्यांना काढता येणार नाही. मग जे विद्यार्थी दोन दोन परीक्षा देऊन क्वालिफाईड झालेले आहेत, दोन परीक्षा देऊन क्वालिफाईड झालेले आहेत, त्यांच्यावर हा किती अन्याय झाला आहे. जर कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती केली तर याच्या पुढे शिक्षक भरती पुढे होणारच नाही. आणि मग कंत्राटी पद्धतीने शिक्षक म्हणून शिक्षण सेवक आणि नंतर शिक्षक म्हणून जर सामावून घेत असेल तर तिथं किती प्रकारचा भ्रष्टाचार चालू शकतो. जर तुम्हाला तशाच प्रकारची भरती प्रक्रिया करायची असेल तर पुढे 2024-25 नंतर तुम्ही ज्या प्रकारे आपण तलाठी भरती, पोलीस भरतीमध्ये विभागीय किंवा जिल्हा स्तरावर परीक्षा घेतली तशी तुम्ही पुढे भविष्यामध्ये घेऊ शकतात. परंतु ही जी भरती प्रक्रिया सध्या चालू आहे यामध्ये असं करणं योग्य नाही. परंतु त्याचबरोबर ज्यावेळी सेवानिवृत्त शिक्षकांना भरताना पाहून असं वाटतं की मग कमीत कमी हे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर यांना घेतलं तर काय हरकत आहे. म्हणजे या दोन्ही गोष्टी, म्हणजे शासन असं करत आहे की तुम्ही असं नाही तर मग आम्ही अशा प्रकारचे निर्णय घेतोय आणि हे कुठेतरी चुकीचं आहे. कारण बघा, जर आता कंत्राटी पद्धतीने शिक्षक घेतले तर त्यांना 15,000 मानधन तत्वावर म्हणजे जे शिक्षण सेवक किंवा कंत्राटी शिक्षक म्हणून घेणार, नंतर त्यांनाच शिक्षण सेवक म्हणून रुजू करणार आणि नंतर तेच पुढे नंतर शिक्षक म्हणून राहणार. मग ज्यांनी एवढा परीक्षा पास करून दूर दूर अंतरावर, म्हणजे अगदी काही शिक्षक आहेत की ज्यांना खरंच खूप चांगले मार्क्स होते आणि त्यांचं खरंच खूप दूर सिलेक्शन झालेलं, अगदी अतिदुर्गम भागामध्ये सिलेक्शन झालेलं आहे, तर मग अशा वेळी त्यांच्यावर किती मोठा अन्याय आहे. मग जर असंच करायचं होतं तर जे ज्यांचं सिलेक्शन त्यांच्या शहरापासून दूर झालेलं आहे, त्यांच्या जिल्ह्यातून दूर झालेलं आहे, त्यांना त्यांच्या जिल्ह्यामध्ये शिक्षणसेवक जर तिथे जागा असतील तर त्यांना तिथं शिक्षणसेवक म्हणून सामावून घ्या. जर हे याच गोष्टी करायच्या आहे, कारण एवढी परीक्षा दिली, 1.5 वर्ष वाट पाहिली आणि त्यामध्ये इतक्या अशा तुटपुंज्या मानधनावर शिक्षक म्हणून काम करत आहेत. म्हणजे शिक्षकांना मानधन देण्याची गरज नाही, तुम्ही शिक्षक म्हणून सामावून घ्या, शिक्षण सेवक म्हणून नाही. तर यासाठी तर मागणी चालूच आहे, ती मागणी पुढे चालू राहणारच आहे. जोपर्यंत शिक्षक म्हणून शिक्षण सेवक पद रद्द होत नाही तर त्या गोष्टी चालू राहणारच आहे. परंतु राज्यामध्ये एका प्रकारे आम्ही 50,000 55,000 भरती करणार, आम्ही 30,000 भरती करणार, 25,000 करणार, 21,000 करणार, 18,000 करणार, अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या पाहायला मिळतात. आणि आम्हाला क्वालिफाईड शिक्षक पाहिजे, त्याने TET CTET qualify केलेली पाहिजे, त्यानंतर त्याने टेट दिलेली पाहिजे, त्या टेटमध्येही त्याला चांगले मार्क्स पाहिजे, चांगले मार्क्स असेल तरच तो त्याच्या जिल्ह्यात लागणार. अशा प्रकारची नियमावली, वेगवेगळ्या प्रकारचे नियम शिक्षक भरतीमध्ये टाकले. पुन्हा 55-60चा मुद्दा, असे वेगवेगळ्या प्रकारचे नियम टाकून अभियोग्यताधारक अशा दूर दूर जिल्ह्यामध्ये फेकले गेले.
त्यानंतर अचानक असा निर्णय येतो की कंत्राटी पद्धतीने आम्ही भरती करणार आणि मग त्यांनाच शिक्षण सेवक म्हणून त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये सामावून घेणार. मग ज्यांचं आता दूर सिलेक्शन झालंय त्यांनी काय पाप केलंय, असा प्रश्न आपण शिक्षण मंत्र्यांना विचारू नये का? कारण किती किती म्हणजे हा चुकीचा निर्णय, इथं मग चुकीचा निर्णय दिसतो. जर हेच करायचंय तर तुम्ही पुढे करा. पुढे जेव्हा केव्हा ही भरती प्रक्रिया पूर्ण पूर्ण हा कोरम जो आपला बाकी आहे, आता विथ इंटरव्ह्यूची यादी बाकी आहे, त्यानंतर 10%, त्यानंतर रिक्त अपात्रचा राऊंड बाकी आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्यानंतर जेव्हा नवीन भरती प्रक्रिया होईल तेव्हा तुम्ही ती जिल्हास्तरावर परीक्षा घेऊन एका दिवशी संपूर्ण राज्यामध्ये एका दिवशी परीक्षा घेऊन ते तुम्ही करू शकता. त्यावेळी मग जे अभियोग्यताधारक दूर लागलेले आहे ते पुन्हा एक्झाम देऊन त्यांच्या जिल्ह्यात जाऊ शकतात, म्हणजे त्यांना तशी संधी मिळते. परंतु असं कंत्राटी पद्धतीने भरणं कितपत योग्य आहे? कारण जर अशा पद्धतीने कंत्राटी पद्धतीने भरती प्रक्रिया केली तर त्यामध्ये किती भ्रष्टाचार होईल आणि खरोखरच त्यामध्ये गुणवत्तेला संधी मिळेल का हे बघणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लोकांना दुसरी गोष्ट कळाली पाहिजे. कारण बरेचसे जण म्हणतात की नाही ही पॉझिटिव्ह न्यूज आहे, फक्त सिंधुदुर्ग पुरतं नाही तर राज्यात लागू आहे. जर नुसतं सिंधुदुर्ग पुरतं लागू असतं तर आपण समजलं असतं चला जाऊ द्या, सिंधुदुर्ग जिल्हा एक स्पेशल केस आहे किंवा एक विशिष्ट विभाग म्हणून आपण सोडून देऊ शकलो असतो, कारण तसंही हा जिल्हा छोटा आहे, यामध्ये इथे शिक्षकही कमी आहेत, समजा कमी आहेत तर लोकांचे घेतले असते तर काही वाटलं नसतं. परंतु हाच निर्णय जर संपूर्ण राज्यभरामध्ये लागू करत असेल तर मग जे ऑलरेडी शिक्षक म्हणून लागले आहेत 11,000 लोक, 11,000मध्ये मी तुम्हाला सांगते मित्रांनो जवळजवळ 7 ते 8 हजार शिक्षक असे आहेत की जे स्वतःच्या जिल्ह्यामध्ये लागलेले नाही, बोटावर मोजण्यासारखे शिक्षक आहेत जे स्वतःच्या जिल्ह्यामध्ये लागलेले आहेत. ह्या दोन गोष्टी आहेत. फ्युचरमध्ये करायला हा जो निर्णय आहे फ्युचरमध्ये करा, पण परीक्षा घेऊन करा. असं डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शिक्षक भरती करू नका, मग कशी गुणवत्ता राहील? जर शिक्षकांच्या तुम्ही दोन दोन परीक्षा घेऊन अगोदर शिक्षक भरती करायची, नंतर डायरेक्ट D.Ed B.Ed झाल्यानं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घेणं हे कितपत बरोबर आहे? हे अजिबात बरोबर नाही आहे. परंतु त्याचबरोबर मग तुम्ही सेवानिवृत्त शिक्षकांना घेणं, जसं की सांगली जिल्हा परिषदेमध्ये केलं, तेही तितकंच चुकीचं आहे. मग त्याऐवजी कॉन्ट्रॅक्ट बेसिस आम्हाला परवडतं असं आम्हाला वाटतं, म्हणजे आमच्याच सहकार्याला आमच्याच सोबतच्यांना तिथं नोकरी मिळेल. जर तुम्ही सेवानिवृत्त शिक्षकांना ज्यांना ऑलरेडी भरपूर पगार असतो, म्हणजे अगदी रिटायरमेंटपर्यंत त्यांना लाखभरपर्यंत पगार असतो, त्यानंतर त्यांना त्याच पद्धतीची पेन्शन मिळते आणि त्यानंतर पुन्हा त्यांना मानधन तत्वावर घेणं हे चुकीचं आहे. अशा ठिकाणी मानधन तत्वावर तुम्ही 20-25 हजार रुपये जे तुम्ही मानधन देत आहात ते शिक्षकांनाच द्या. फक्त एवढं की त्यांना कायम करून घेऊ नका किंवा त्यांना शिक्षण सेवक म्हणून घेऊ नका. पुन्हा एक्झाम घ्या आणि त्या एक्झाममध्ये जे टॉपर्स आहेत, मग ते जिल्ह्यामध्ये असो कशा त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यावाईज घ्या, विभागावाईज घ्या, परंतु जे टॉपर आहे, जे खरोखरच गुणवत्ताधारक आहेत त्यांची भरती प्रक्रिया करावी असं माझं मत आहे. आणि याच गोष्टी झाल्या पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करूच, कारण की ज्या प्रकारे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरती होणार तर तुम्हाला माहिती आहे की कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर मग पुन्हा वशिले आणि पुन्हा पैसा तिथे या गोष्टी येणारच, कारण या गोष्टी इतक्या वाटतात तितक्या सोप्या नाही आहे, इतक्या सहज नाही आहे. म्हणजे जे मुलाखतीसह मध्ये होत आहे किंवा होऊ शकतं आपल्याला माहीत नाही आहे की आत्तापर्यंत कुठं झालेलं आहे. बरेचसे जण म्हणतात म्हणून आपण म्हणतो की मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यूमध्ये पैसे मागतात, तसं काहीतरी होईल की जिल्हा परिषदेमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिसमध्ये जाण्यासाठी पैसे लागतात, तर असं होऊ शकतं, असं होणारच याची दाट शक्यता आहे. तर हीच गोष्ट नाण्याची दुसरी बाजू आहे की जर असं केलं तर असं होऊ शकतं. तर याच गोष्टी आहे मित्रांनो की मला बऱ्याच जणांना बरेच जण खुश झाले की संपूर्ण राज्यात लागू आहे, चांगली गोष्ट आहे. तर चांगली नाही मित्रांनो, ही चुकीची गोष्ट आहे. काय माहिती आहे का, तुम्हाला असं वाटत असेल की मी TET नाही आहे तरी पण तुमचंही होणार नाही, ज्याच्याकडे पैसा आहे त्याचं होईल, मग अशा गोष्टी देखील होऊ शकतात. त्यापेक्षा पुढे आता CTET qualified झाले असेल तर वेल अँड गुड, नसेल झाले तर ऑगस्टमध्ये TET आहे ती क्वालिफाईड करा, पुढची थर्ड टेट द्या. कारण जर समजा कॉन्ट्रॅक्ट बेसिसची भरती प्रक्रिया करायची आहे तर कोर्टामार्फत थर्ड टेट घेण्याची गरजच काय, 1000 रुपये देऊन थर्ड टेट द्यायचीच कशाला, जर ऑलरेडी तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर तुमच्या तुमच्या जिल्ह्यामध्ये लागणार आहात. म्हणजे सगळ्याच गोष्टी आहे ना, ऑलरेडी कार्यक्रम आखून ठेवायचं, सांगायचं पुढची परीक्षा केव्हा घेणार आणि त्यापूर्वीच कॉन्ट्रॅक्ट बेसिस ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आम्ही कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती करणार असं सांगणं हे कितपत बरोबर. तर याच गोष्टी आहेत मित्रांनो, ज्या गोष्टी मला वाटल्या त्या मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न केला. I hope गोष्टी तुम्हाला कळाल्या असतील की यामुळे कशा प्रकारचा तोटा होऊ शकतो. जर तुम्ही आता थोड्याशा मार्कांवरून राहिले असाल तर तुमचं सिलेक्शन होईल, पण जर तुमच्याऐवजी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवाले शिक्षक तिथे लागले तर तुमचं तेही सिलेक्शन होणार नाही. म्हणजे मी तर तुम्हाला सांगते, अजूनही तुम्ही 10-10 मार्कांनी कमी असेल ना तर तुमचं विथ इंटरव्ह्यूमध्ये मेरिट 5 मार्कांनी खाली येईल, त्याच्यानंतर 10% जागा आहेत, त्याच्यानंतर रिक्त अपात्र जागा आहेत, म्हणजे तुमच्यापर्यंत मेरिट येणारच. पण त्यापूर्वी जर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरती केली तर तेही तुमच्यापर्यंत येणार नाही, हे बघून घ्या. नंतर मग ते साधन व्यक्तीच्या जागाही राहिल्या आणि सगळ्याच राहिल्या, कारण त्याही 4800 जागा येणं बाकी आहे. या वर्षी शिक्षक भरती म्हणजे भरपूर वर्षांनंतर शिक्षक भरती होत आहेत, म्हणजे ही शिक्षक भरती खूप मोठी होणार होती, होणार आहे जर त्यासाठी आपण प्रयत्न केले आणि आपल्याला प्रयत्न करावेच लागणार आहे. जर मोठी भरती प्रक्रिया करून घ्यायची असेल तर प्रयत्न तुम्हाला करावेच लागणार आहे. तर याच गोष्टी मित्रांनो ज्या आहेत त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. I hope गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या असतील. आपले व्हिडिओज आवडत असतील तर आपलं हे Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. आणि अजूनही तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जर जॉईन नसेल केलं तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजे तुम्हाला आपल्या ज्या रेग्युलर अपडेट्स असतात त्या टेलिग्रामला मी देत असते. व्हिडिओज जरी नाही आला तर अपडेट वगैरे मी देण्याचा प्रयत्न करत असते. I hope तुम्हाला माझ्या ज्या गोष्टी आहेत त्या सांगितलेल्या कळाल्या असतील. चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.